हा नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. हा का आलो कांदा काढायला.
असं पकड, असं वर पकड मोबाईल.
काल होतो घरीच भावा बहिणींनो, काल पगारी गोळा करायला, पण एकाची सुद्धा पगारी काय आपल्याला आलीच नाही. फक्त एका मालकाने दिली, म्हणजे भरपूर मालकांचं काढलं होतं कांद.
कांदा.
मग एकाच मालकाची पगारी आली, पगारी गोळा कराय आम्ही राहिलो. का आता आलो दुसरा कांदा काढायला.
कांदा काढायला भावा बहिणी आलो.
तर भावा बहिणीनं तोंड तर बघा की माझं कसलं झालंय, सुजलंय तोंड. खाली वाकून वाकून कांदा उपटून मला बघाय सुद्धा येईना का काय व्हायना, नुसतं जड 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 वाटतंय. आणि रक्ताच्याच गुळण्या येतात ह्या उन्हाने मला. तरी भावा बहिणीनं काय करायचं, असं वाटतंय की परत कांद्याचा सीजन संपल्यावर कामाला खुरपाण्याशिवर ह्याच्याशिवर नाही, मग कमी हाजरीत करायला लागतं भावा बहिणींनो. तर ह्या का आता आलोय, बाया येत्यात मागणं.
कांदा ठरवायचा आहे.
मला वाटलं बाया गेल्या म्हणून भावा बहिणींनो तशीच आले मी.
कांदा ठरवायचा आहे कांदा.
नुसता भात केलाय बघा आणि तशीच आले. म्हणलं बाया गेल्या असत्याल्या तर मी मागं राहीन. तर बाया तर तिथंच थांबल्या होत्या, चहा पेत होत्या, त्यांच्या मैत्रिणीच्या चहा पेत होत्या. तर आपण काय थांबलो नाही, म्हणलं जाते पुढं मी. तर अजून मालकसुद्धा आलं नाही. तर आता मालकांना फोन करून बोलवून घ्यायचं आहे आणि मग कांदा ठरवायचा आहे आणि तिथनं पुढं भावा बहिणीनं चालू करायचं आहे कांदा काढायला. तर काय करायचं हा का आता मी बाटली हिन भरून घेतली पाणी आपलं बाटली. तर म्हटलं आता कवा बाया येत्याल तवा येऊ द्या, आपलं पुढं जाऊन बसायचं. तर आम्ही बी जाणार आहे कामाला, आम्ही जाणार आहे बघा तिकडं. तर त्याला म्हटलं माझं लय पाय दुखत्यात. तर भावा बहिणीनं सारखं वाकून वाकून काम करून नको होतं या, कंबर बी दुखते, हे बी होतंय. आणि तोंड तर का कसलं झालंय, सुजलंय, मला असं बघाय सुद्धा येईना या. तर भावा बहिणीनं मला दवाखान्यात सुद्धा जाऊ वाटाना. मला म्हणला होता आवी की चल तुला दवाखान्यात नेतो, तर म्हणलं नको राहू दे. तर कसं आहे भावा बहिणीनं, दवाखान्याला इकडं आपण कमवायचो आणि दवाखान्याला घालवायचो. तर मी काय म्हणलं की एकदाच मला चांगल्या मोठ्या दवाखान्यात जाणार आहे, पैसे साठवून साठवून, आणि काय झालंय कशामुळं असं होतंय हे होतंय ते म्हणलं एकदाच बघू, 10-10 वेळा नको ते सरकारी दवाखान्यात नको कुठंच नको, तर आपलं एका दवाखान्याचे कुठल्या तरी ट्रीटमेंट घेऊ आणि जाऊ.
तर कसं आहे भावा बहिणींनो, जेवणही केलं की मला काम होत नाही. मग मस्त बाया प्रयत्न करतात की अगं तू जेवत जा, तू मरून जाशील असं तसं. तर भावा बहिणींनो काय तुम्हाला सांगायचं, जेवण केलं की मला असं हिथंच गुंतल्यावाने होतं नरड्यात आणि मग ते काम पाटपाट होत नाही ना, असं करू बी वाटत नाही, ढेबाळागत होतं. मग मी इळाचं तर जेवणच करत नाही बघा. तर आता मी काय आणलंय हा का भावा बहिणींनो, आता मस्त स्वयंपाक ही केलाय बरं का मी, पण आता मी काय आणलंय फक्त हा का एक काकडे आणले, एक काकडे. एवढं आपल्याला लय कसं तरी व्हायला लागलं, ही व्हायला लागलं की हा का एवढी काकडे खायची आणि एवढ्यावरच इरबळ काम करायचं आणि आपलं घरी जायचं. आता असं घरचं भांडी ही सगळं करून आली या. आवीला डबा बी केलाय आणि ते मला म्हणला नाही की तुला डबा, तर मी म्हणलं मला नको डबा, मी फक्त एक काकडे आणले बघा. आणि आता कांदा ठरला की बघा सुरूच करायचं आहे आता. पहा बहिणीनं काय करायचं. तर कसं वाटतं रानात बरं वाटतं मस्त आपलं. काल तर नकोच वाटत होतं घरी, तरी पण भावा बहिणीनं भरपूर काम घरचं बी असतं आपलं, गडबडीत आलेलं ही. मग काल मी फरशी धुतली, परत सारे भांडी ही रॅकची ही सगळे घासून साफसफाई केली. मग बाया मला पगार द्यायला त्या म्हणल्या बाया लय चकाचक केलं. तर म्हणलं हो, ते 8 दिवस आपण तसंच पळायचो ते. मग म्हणलं लय राडा झालता. मग ते सगळा काढला भावा बहिणींनो, सगळं झाड लोट केली, फरशी धुतली, भांडे घासली, ही केली. म्हणजे घरी असलं तरी असं मला बसू वाटत नाही भावा बहिणींनो. म्हणजे सगळं स्वच्छता चांगलं नीटनेटकं असलं म्हणजे बरं वाटतं, चांगलं करमून जातं. मग सगळं झाड लोट हे करून मग भरपूर कचरा हे निघाला. दारात बी आपल्या वाऱ्याने सगळं येतंय चकदान, ही ती चकदान तर रोजच गोळा करून टाकायला लागतंय लांब. आता साऱ्या दारात ह्याच्यात पांगतंय अहो भावा बहिणींनो. तर आज तर हा का मी आज नाही अंगान बिंगान लोटलं, तशीच आली या. तर बघू आपण घरी गेल्यावर संध्याकाळी, तोपर्यंत इरबळ वाऱ्या तोऱ्याने हे होतंय. तर कसं आहे भावा बहिणीनं, झाड लोट केली हे केलं म्हणजे स्वच्छता चांगलं बरं वाटतं, छान दिसतं. मग माझं हा का असं असतं. आता बाया तर मला कधी फोन केलाय की म्हणले आम्ही निघालो डबं बांधून, आम्ही रस्त्याला हाय, आम्ही पोचलो आणि तुम्ही येणार आहे का नाही? तर मी म्हणलं हो मी येणार आहे की, मी कशाला म्हणलं घरी राहायचे, मला पण यायचं आहे ना. तर म्हणले आम्ही आलोय. तर हो का बायांचा अजून बी तपास नाही, इथं येऊन मी बसले एकटीच आपली. भावा बहिणीनं कसं वाटतं आपल्याला होत नाही बायांबरोबर जडून हे आलं म्हणजे आपलं नादवाद करतं माणूस. आता एक तर रांबाळलं म्हणजे भावा बहिणींनो मग लोड पडतो व करू वाटत नाही काय नाही. आणि हे असं एकत्र घेतलं म्हणजे वाटून टाकते ती कामं. मग आपल्या बेडवर ह्याच्यावर घेतल्या मग जसं जसं वाटणीला येत्यात बेड तसं ठेवते ते. मग तरी पण भावा बहिणीनं मी लय प्रयत्न करते माझ्या जीवाचं. मला म्हणतात बिगर जेवता हे करता किती काम करते या. तरी भावा बहिणीनं आपल्याला जेवढं पोटात अन्न पाणी नसेल एवढं काम किती बी होतं मला, पण जेवलं की मला कामच होत नाही.
काय
तर भावा बहिणीनं कसं आहे, आता कवा बाया यायच्या तवा याव द्या, मी तर हा काही तर निवांत बसती. एकदा ठरल्याच्या नंतर भावा बहिणीनं कसं असतं की असं बसायला लागत नाही काय नाही, आपलं आलं की लगेच चालू काम माणूस करतं. पण आज म्हणजे कसं आहे ते आपण पहिला कांदा 2 एकर घेतला होता तो संपलाय, आणि परत 3 एकर घेतला होता ते जवळच होता तो पण संपलाय. तर आता दुसरा तिसऱ्यांदा ठरवायचा आहे. तर भावा बहिणीनं आता कशा बाया ठरावत्याल बघू, येत्याल बाया. बाया आता कुठंशी आल्या तर कुठंशी नाही काय माहिती. बाया लय दमाने चालत येणार आता. आता त्या आल्या बघू. तर काढायचं आपण मग जायचं, काय करायचं भावा बहिणीनं, जसं असेल तसं त्यांच्या आता 10 बाया कसं त्यांचं असेल तसं ऐकायला लागतंय, तसं करायला लागतंय. काय करायचं आता. आवे 10ला जायचं आहे वाटतं कामाला. मग आता इथं ट्रस्टवर हे करत 10 वाजून जायच्या, म्हणलं पाच मदत करल मला उपटून देईल आणि मग माझे मी काटत बसीन. तर कशाचं काय बाया बी अजून येईना त्या. मग भावा बहिणीनं तुम्ही तुमचा स्वयंपाक पाणी झाला का, काय केलं भाज्या हे कमेंटमध्ये आपल्याला नक्कीच सांगा. तर भावा बहिणीनं आपल्याला काय वेळ भेटला नाही, आपण नुसता भात केलाय भात, आणि रातचं कालवण एक भाकरी आहे. ते आवेला म्हणलं तुला जर जवळ काम असलं तर मग तीच येऊन तू घरी खा. आणि भात पण केलाय बघा मी. मग म्हणलं काय आवडेल ती खा तुला. तर भावा बहिणीनं मस्त आपल्याला चहाची तलब होती ही होती. आता त्या दिवशी तर मी इतकी पाकाळी होती, मांदाळे माणसं हसली. म्हणलं माझं जर घरी कोण असतं आणि मला जर कोण असतं घरी तर म्हणलं मला चहाही घेऊन आले असते.
आता म्हणलं मी चहा कोणाला मागून कोणाला करून आणाय सांगू. आता म्हणलं आवी बी कामाला, मी पण कामाला. तर बाबा बहिणीनं मग आवीनं बी आणला असता चहा हे करून, पण आवीला चहा बी करा येत नाही आणि काहीच नाही. त्यांना काहीच कळत नाही की किती साखर टाकायची, किती बुकणी टाकायची. भावा बहिणीनं आता ज्याला घरी माणसं आहेत त्यांना चहा येतो आणि ती लवकर पुढं आली तर त्यांना डबं ही मागणं येत्यात, ही होत्यात. तर भावा बहिणीनं आपल्याला कसं आहे की आपण सगळं स्वतः केल्याशिवाय आपल्याला भेटतच नाही. मग जायचं, लईच आपल्याला कटाळा आला तर जाऊन चहा करून प्यायचं, हे करायचं. म्हणजे कसं आहे भावा बहिणींनो, आपण जर पुढं निघून आलो तर आपलं सगळंच काम मागं तसंच पडतंय. आणि असं बायांबरोबर जर आपण यायचं म्हणलं, हे जर झालं म्हणलं तर मग आपल्याला सगळं सोडून बायांबरोबर यावं लागतं. आणि मग सगळे कामं आपण इथनं दमून रमून गेल्यावर आपल्याला करायला लागतात भावा बहिणींनो. तर आपण जरी उपाशी आलो, जरी स्वयंपाक हे नसला तरी आपल्याला कुठल्या डब्याची काय आशा नाही किंवा कुठलं काय नाही की आता बाय मला डबा घेऊन येते आलं ना आता मी जेवीन, असं काय सुद्धा नाही.
बाया आल्या.
ज्यावेळेस आपण करू त्यावेळेसच आपल्याला भेटतंय भावा बहिणींनो. तर बघू भावा बहिणींनो आता कसं ठरतंय, काय होतंय. आल्यात बाया, बघू काय होतंय.